मी प्राध्यापक Nitin Borse. अनेक सामाजिक विषयांवर सर्वांशी चर्चा करावी, माझं मत व्यक्त करावं असं मला नेहमी वाटत आलं आहे. पण आळसामुळे म्हणा किंवा वेळ नसल्यामुळे म्हणा, मी माझा संकल्प पुढे पुढे ढकलत होतो. परंतु काल नाशिकमध्ये एक घटना घडली की एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला असलेल्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली. त्यातच दोन दिवसापूर्वी आणखी एक नाशिकमधली घटना पेपरमध्ये वाचली की एका कुटुंबियाने म्हणजे नवरा बायकोने आणि त्यांच्या मुलीने तिघांनी आत्महत्या केली. आणि साधारणतः आठ पंधरा दिवसातून अशा बातम्या सारख्या पेपरमध्ये वाचायला मिळतच असतात. प्रत्येक वेळेला वाईट वाटतं आणि अनेक वेळा हतबल वाटतं की एक नागरिक म्हणून आपण याच्यासाठी काही करू शकत नाही. त्यातल्या त्यात जेव्हा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांच्या अशा घटना वाचायला मिळतात, ऐकायला मिळतात, तेव्हा जास्तच वाईट वाटतं. माझीही मुलं साधारणतः याच वयाची आहेत, त्यामुळे काही वेळा काळजी वाटते आणि इतर पालकांप्रमाणे मलाही वाटत असतं की आपली मुलं अशी काही करणार नाहीत, आपली मुलं खूप स्ट्रॉंग आहेत, कडक आहेत असं वाटत असतं. आणि अचानक मग पालकांना धक्का बसतो. मला प्रश्न पडतो की एक समाज म्हणून आपली काय जबाबदारी आहे या बाबतीत? आईवडिलांनी मुलांना एवढं मोठं केलेलं असतं किंवा जे नवरा बायको आत्महत्या करतात त्यांनी पण वयाची तीस पस्तीस चाळीस वर्ष स्ट्रगल केलेला असतो, कष्ट केलेले असतात. समाजाने त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, प्रत्येक व्यक्तीवर इन्व्हेस्टमेंट केलेली असते. आणि ज्यावेळेस अशी एखादी घटना घडते तर त्या व्यक्तीला, एका चांगल्या नागरिकाला आपला देश मुकतो, समाज मुकतो. कदाचित त्या व्यक्तीकडून भविष्यात समाजासाठी काहीतरी चांगलंही झालं असतं, पण हे सगळं वाया जातं. आणि त्या कुटुंबियाची, आईवडिलांची, नातेवाईकांची, मित्रांची जी भावनिक हानी होते ती वेगळीच. परंतु तरीही एक समाज म्हणून आपण या प्रश्नाकडे गंभीरतेने बघताना दिसत नाही. कारण माझं असं मत आहे की भारतामध्ये माणसाचा जीव याला फारसं काही महत्त्व नाही.
एखादा जीव वाचवण्यासाठी खूप प्रयत्न होतात असं काही दिसत नाही. एखादीच घटना घडली का तिचा खूप उहापोह केला जातो, चर्चा केली जाते, रील्स बनवले जातात, पण ते अपवादात्मक गोष्टी असतात. पण एक जनरल लेवलवर समाज म्हणून आपण काही मोठी पावलं उचलली आहेत का की ही आत अशा आत्महत्या रोखाव्यात, अपघात रोखावेत, असं काही केलं आहे का आपण? मी नाशिकमध्ये राहतो, तर नाशिक महानगरपालिकेने या बाबतीत काय केलेलं आहे? किती लाख किंवा किती कोटी खर्च अशा गोष्टींसाठी ठेवलेला आहे की महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकात समजा दोन कोटी रुपये, पाच कोटी रुपये तरुण मुलांच्या समुपदेशनासाठी किंवा ज्या कुटुंबियांमध्ये वाद होतात त्यांच्या समुपदेशनासाठी राखून ठेवलेले आहेत, त्यांच्यासाठी काही केंद्र तयार केलेली आहेत. त्या केंद्रावर वशिल्याचे नव्हे तर खरंच सिन्सिअरली या बाबतीत काही करू शकणारे डॉक्टर्स किंवा काउन्सिलर्स किंवा व्यक्ती किंवा अनुभवी व्यक्ती नेमलेले आहेत. असं आपण काही केले आहे का? दुसऱ्या देशांमध्ये गावागावात स्थानिक पातळीवर अशा संस्था असतात, भावनिक मदत केली जाते, सपोर्ट केला जातो. आपल्याकडे असं काहीच दिसत नाही. मग आता आपण भविष्यात तरी असं काही करणार आहोत का? नाही तर या घटना घडतच राहणार आहेत. कारण आता पैशांना खूप महत्त्व आलेलं आहे. सगळ्या गोष्टी पैशात मोजल्या जातात. महागाई वाढलेली आहे, टॅक्सेस वाढलेले आहेत. सामान्य माणसाला कमी मिळकतीत गुजराण करणं अवघड झालेले आहे. अशा वेळेस साहजिकच ताण निर्माण होतो, वाद निर्माण होतात. मग त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काही आहे का? महानगरपालिकेनं असा काही फंड तयार केला आहे का की अगदी खूपच गरजू असेल त्यांना काही मदत केली जाईल? विद्यार्थ्यांना महाविद्यालयात काही अडचणी येतात, त्या सोडवण्यासाठी कागदावर काही समित्या असतात ज्या प्रत्यक्ष काम करत नाहीत, फक्त काहीतरी रिपोर्ट तयार केले जातात. अनेक महाविद्यालयांमध्ये तक्रारपेट्या असतात, पण वर्षानुवर्ष त्या तक्रारपेटीत एकही तक्रार पडत नाही. म्हणजे काय विद्यार्थ्यांना तक्रारच नाही का काही? एकतर आपण तो विश्वास गमावला आहे की म्हणजे एक पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून, एक समाज म्हणून की विद्यार्थी आपल्याशी मनमोकळेपणाने बोलू शकतील.
काही महाविद्यालयांमध्ये आता सुरुवात झाली आहे की मेंटॉर मेंटी म्हणून एक प्रोग्राम असतो. साधारणतः पंधरा वीस तीस विद्यार्थी एका शिक्षकाकडे नेमून दिले जातात. त्यांनी त्या विद्यार्थ्यांशी सतत संपर्क करायचा, त्यांना वेगवेगळ्या गोष्टींची माहिती द्यायची, असा त्यामागे उद्देश आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन अशी अपेक्षा आहे की त्या वीस पंचवीस विद्यार्थ्यांच्या कौटुंबिक किंवा इतर बाबतीतली आरोग्यविषयक असेल सगळी माहिती त्या व्यक्तीकडे असली पाहिजे, त्या शिक्षकाकडे असली पाहिजे. हे ऐच्छिक काम आहे तसं, परंतु शिक्षकांनी यात लक्ष घालायला पाहिजे. मागे सटाणा महाविद्यालयामध्ये आम्ही हा उपक्रम राबवला होता. एका विद्यार्थिनीशी बोलताना माझ्या असं लक्षात आलं होतं की तिला हृदयरोगाच्या संबंधित काही समस्या आहेत. आम्ही प्राचार्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि संस्थेच्याच मेडिकल कॉलेजला त्या मुलीला चेकिंगसाठी नेलं होतं आणि ती प्रक्रिया अजून चालू आहे. तर ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्यांशी बोलतात, त्यांच्या भावना समजून घेतात, त्यांच्या अडचणी समजून घेतात, तेव्हा त्यांना एक आधार मिळतो. काही विद्यार्थी ग्रामीण भागातून शहरी भागात आलेले असतात. शहरी वातावरणाशी समायोजन करणं त्यांना अवघड जात असतं. काही विद्यार्थी पहिल्यांदाच घरापासून लांब राहिलेले असतात, त्यांच्या काही भावनिक समस्या असतात. तर अशा वेळी शिक्षक असेल, रेक्टर असेल, वॉर्डन असेल, प्रिन्सिपल असेल, इवन ऑफिसमधले क्लर्क असतील, शिपाई असतील, या सर्वांची जबाबदारी आहे की त्यांनी अतिशय सहानुभूतीने विद्यार्थ्यांशी वागलं पाहिजे. खूप छोट्या छोट्या समस्या असतात. परीक्षेचा फॉर्म भरता येत नाही, एखादी परीक्षा फॉर्म भरताना चूक झालेली आहे, शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा अडचणी येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्स असतात, काही गोष्टी ऑनलाईन भरायच्या असतात, मुलांना समजत नाही, तर त्यांना मार्गदर्शन होणं फार आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना असं वाटेल की इथंही आपलं कोणीतरी आहे. तो आधार फार महत्त्वाचा असतो. बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येत नाही की एवढ्या छोट्या गोष्टींच्या, एवढ्या छोट्या प्रॉब्लेम्समुळे काय होणार आहे असं फारसं, पण नाही, या गोष्टी ॲक्युम्युलेट होत जातात, साचत जातात त्या व्यक्तीच्या मनामध्ये. याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, अनेक गोष्टींचं टेन्शन, जेवणाची आबाळ होते बाहेर, या सगळ्या गोष्टी एकत्रित होत जातात आणि मग अचानक एखाद्या क्षणी त्याचा कडेलोट होऊन अशा काही घटना आपल्याला बघायला मिळतात. पालकांनाही माझं काही सांगणं आहे, म्हणजे मी जे बोलतो आहे त्याचा अगदी कालच्याच घटनेशी संबंध आहे असं नाही, मी जनरल बोलतो आहे. मी असं बघितलं आहे की आता जे विद्यार्थी, नवीन जी पिढी आहे, त्यांचा अभ्यास अभ्यासातला बेस हे खूप कच्चा आहे. मार्क्स खूप मिळतात, कारण इंटरनल मार्क्स शाळा देते, ते बऱ्यापैकी खूप मार्क्स देऊन टाकतात. तीसपैकी तीस, तीसपैकी एकोणतीस असे मार्क देऊन टाकतात. मुलांना खूप मार्क्स मिळतात. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी कॉपी प्रकार पण चालतो. काही नॉन ग्रँट कॉलेजेस आहेत जिथं सर्रास कॉपी चालते आणि मग खूप मार्क्स मिळतात. मग पालकांना वाटतं आपला मुलगा खूप हुशार आहे, मग त्याला मेडिकलसाठी, इंजिनिअरिंगसाठी किंवा एखाद्या उच्च शिक्षणासाठी शहरात पाठवलं जातं. काही अभ्यासक्रम इंग्रजीतून असतात, मुलांचं इंग्रजी खूपच कच्चं असतं. तर अचानक अवघड सिलेबस, वर्गात जे शिकवते ते समजत नाही, कन्सेप्ट क्लिअर होत नाही, या अशा गोष्टी येतात. मुलाला कळतं की आपल्याला हे झेपत नाही आहे, परंतु त्याच्या फीसाठी, डोनेशनसाठी पालकांनी खूप पैसे भरलेले असतात आणि त्या मुलाला टेन्शन येतं की आपल्यासाठी एवढे पैसे खर्च केलेले आहेत तर आपण कसं सांगावं की मला हे झेपत नाही, कसं इथून ॲडमिशन आपलं रद्द करावं. तो त्याही टेन्शनमध्ये असतो. या संदर्भात देखील पालकांचं आणि मुलांचं वेळोवेळी बोलणं व्हायला पाहिजे. मुलां मुलं बोलत नाहीत तर पालकांनी त्यांना विश्वासात घेऊन विचारलं पाहिजे की तुझं अकॅडमिक जे काही चाललं आहे, शिक्षण चाललं आहे, अध्ययन चाललं आहे, ते कसं चाललं आहे, त्याच्यात काही अडचणी येत आहेत का? बरेचसे पालक वर्षानुवर्ष शिक्षकांना भेटत नाहीत, शाळेत महाविद्यालयात येत नाहीत. आम्ही पालक मेळावे घेतो, पाच दहा पंधरा पालक फक्त हजर राहतात. पाचशे मुलांचे ॲडमिशन आहे, दहा पंधरा पालक येतात. इतका निरुत्साह आहे, उदासीनता आहे, त्याचं महत्त्व नाही आहे. तर पालकांनी वारंवार शिक्षकांशी, प्राचार्यांशी बोललं पाहिजे की माझ्या मुलाविषयी आपलं काय ऑब्झर्वेशन आहे, त्याची प्रगती कशी आहे. पालक मीटिंग फक्त के जी आणि junior K G, senior K G, पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी नाही, पुढे वरतीसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर ह्या सर्व गोष्टीवर जर आपण थोडं समाज म्हणून, शाळा कॉलेज म्हणून जर काम केलं तर कदाचित काही प्रमाणात तरी या घटनांना आळा बसू शकेल, त्यांची संख्या कमी होऊ शकेल.
सर्व महाविद्यालयांनाही माझी विनंती आहे की आपल्याकडे ज्या अशा समित्या आहेत ग्रीवन्सच्या, मेंटॉर मेंटीच्या, त्या अधिक स्ट्रॉंग झाल्या पाहिजेत, त्या गंभीरतेने घेतल्या गेल्या पाहिजेत. फक्त नॅकसाठी आपल्याला काही कागदपत्र तयार करायची आहेत म्हणून त्या कमिट्यांचं अस्तित्व कागदावर ठेवावं हे चुकीचं आहे. त्याच्याने आपल्याला मार्क्स मिळतील, पण एक शैक्षणिक संस्था म्हणून, एक शिक्षक म्हणून आपण अपयशी ठरतोय. समाजाच्या आपल्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण नाही होते. बऱ्याच वेळा विद्यार्थी पालकांशी जेवढं बोलत नाही तेवढं शिक्षकांशी बोलतात, शेअर करतात. त्यातून आपण त्यांना समुपदेशन केलं पाहिजे. प्रत्येक शिक्षक काही प्रोफेशनल काउन्सिलर नाही आहे, समुपदेशक नाही आहे. अनेक शिक्षकांना शैक्षणिक मानसशास्त्राची माहिती नाही आहे. जे जे शिक्षक सिरियसली ज्यांनी बी एड केलेलं आहे त्यांना शैक्षणिक मानसशास्त्रातल्या कन्सेप्ट चांगल्या प्रकारे माहिती आहे, ते वापरतात. पण शैक्षणिक मानसशास्त्र हा विषय बी एडला असतो तसा तो प्रत्येक ठिकाणी असला पाहिजे. इवन इन सर्व्हिस ज्यावेळेस रिफ्रेशर ओरिएंटेशन कोर्सेस होतात त्यामध्ये देखील शैक्षणिक मानसशास्त्राचा फार मोठा भाग असला पाहिजे, जेणेकरून शिक्षक विद्यार्थी संबंध अधिक चांगले होतील. आणि एक समाज म्हणून, एक गाव म्हणून, एक शहर म्हणून सर्व नागरिकांची समाजाची ही फार मोठी जबाबदारी आहे. अनेक धार्मिक कार्यक्रमांसाठी आपण खूप मोठा निधी गोळा करतो, मोठमोठे खर्च करतो. मग अशा अशा गोष्टींसाठी आपण खर्च का नाही करत? तर आज आपल्याला सगळ्यांना समाज म्हणून जागं होण्याची वेळ आलेली आहे. आणि माझी अशी रिक्वेस्ट आहे नाशिक महानगरपालिकेला, इवन प्रत्येक गाव शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेला, की त्यांनी आपापल्या स्तरावर आपापल्या क्षमतेनुसार समुपदेशनाच्या संदर्भात तरुण विद्यार्थ्यांशी चांगले संबंध प्रस्थापित करण्याच्या संदर्भात काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. अनेक सामाजिक संस्था आहेत ज्या या क्षेत्रात काम करत आहेत, त्यांच्यात कोऑर्डिनेशन झालं पाहिजे. जो तो स्वतंत्रपणे काम करतो तर त्यांच्यात कोऑर्डिनेशन पाहिजे. एक डाटाबेस तयार व्हायला पाहिजे. अनेक वेळा शिक्षकांच्या लक्षात येतं वर्गात शिकवत असताना की एखाद्या विशिष्ट विद्यार्थ्याला मानसिक समस्या आहे, लगेच लक्षात येतं. त्याच्या बोलण्याची पद्धत, त्याचे प्रश्न विचारण्याची पद्धत, वर्गात लक्ष देण्याची पद्धत यावरून ते लक्षात येतं.
तर त्याच्यावर लगेच आयडेंटिफाय करून त्याच्या पालकांना बोलून त्याची माहिती योग्य शब्दात दिली पाहिजे. शिक्षक जेव्हा पालकांना काही सांगतात, अनेक पालक निगेटिव्हली घेतात, शिक्षकांना उलट उत्तरं करतात, शिक्षकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतात. एखाद्या विद्यार्थ्याला जर काही सामाजिक किंवा मानसिक समस्या असेल आणि ती जर आपण त्या पालकाला सांगितली, माझा मुलगा काय असा आहे का, वेडा आहे का, अशा पद्धतीने उलट उत्तर केलं जातं. मग तो शिक्षक, त्या शिक्षकाचा जो एक उत्साह असतो किंवा एक सिन्सिअरिटी असते की त्या विद्यार्थ्याच्या संदर्भात आपण काहीतरी भविष्यात करावं किंवा अशा काही विद्यार्थ्यांना आयडेंटिफाय करून काही मार्गदर्शन करावं, तो उत्साह कमी होऊन जातो. ते म्हणतात मग मला काय त्याचं, कारण मलाच त्रास होतो. म्हणून पालकांनी जसं जुन्या पद्धतीत होतं, जुने ज्यावेळेस आम्ही छोटे छोटे विद्यार्थी होतो त्यावेळेस की सगळं काही शिक्षकांकडे सोपवून दिलं जायचं, शिक्षकांनी सांगितलं का त्याच्यावर विश्वास ठेवला जायचा. तसं काही प्रमाणात करण्याची गरज आहे. तर पालक शिक्षक यांचेही संबंध खूप चांगले व्हायला पाहिजे. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम निश्चितच काहीतरी सकारात्मक होण्यावर होईल. तर माझ्या मनात जे आलं ते मी इथं शेअर करण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर अनेक ठिकाणी शेअर करा किंवा तुमच्या स्वतःच्या या बाबतीत काही भावना असतील तर तुम्ही पण स्वतःचे व्हिडिओ करून असे टाका तुमच्या समाज माध्यमांवर, तुमच्या पोस्ट करा अशा गोष्टी. याची पण एक चळवळ झाली पाहिजे, जागृती झाली पाहिजे. याचे अजून अनेक पैलू असू शकतील या प्रश्नाचे. मला उत्स्फूर्तपणे जे काही पैलू आठवले, जे काही मनात वाटलं ते मला शेअर करावंसं वाटलं, म्हणून मी तुमच्याशी आज हे मनातलं बोललो. Thank you.